संजय डाऊट यांना आधी फक्त वेड लागलं होतं, आता ते पुरते पिसाळलेले आहेत- ज्योती वाघमारे यांचं वक्तव्य. संजय डाऊटांनी अत्यंत शिवराळ भाषा वापरत मुख्यमंत्र्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. संजय डाऊट यांना आधी फक्त वेड लागलं होतं, आता ते पुरते पिसाळलेत. महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी त्यांना लवकरात लवकर मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती केलं पाहिजे. संजय डाऊट कधी माईकवर थुंकायचे, आता ते रोज माईकवर भुंकतात. पिसाळलेला कुत्रा जेव्हा अंगावर येतो तेव्हा त्याला अहो हाडा म्हणून चालत नाही तर ए हाड असंच म्हणावं लागतं. कोल्हापूर हे जसं गोड गुळासाठी प्रसिद्ध आहे तसं ते कोल्हापूर चप्पलसाठी प्रसिद्ध आहे. जर डाऊटांनी जिभेला लगाम लावला नाही तर नवी कोरी करकरीत वाजणारी कोल्हापुरी चप्पल भेट द्यावी लागेल.
संजय डाऊटांनी अत्यंत शिवराळ भाषा वापरत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. संजय डाऊट यांना आधी फक्त वेड लागलं होतं, आता मात्र ते पुरते पिसाळलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी त्यांना लवकरात लवकर मनोरुग्णालयामध्ये, मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती केलं पाहिजे. संजय डाऊट हे आधी माईकवर थुंकायचे, आता रोज माईक पुढे भुंकतात. आणि आम्हाला खूप चांगलं माहिती आहे की जेव्हा पिसाळलेलं कुत्रं अंगावर येतं ना, तेव्हा त्याला अहो हाडा, अहो हाडा असं सांगून चालत नसतं, त्याला ए हाड असंच म्हणावं लागतं. राऊत, तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर देण्याची वेळ आम्हाला आणू नका, अन्यथा तुम्हाला पळता भुई थोडी होईल. आणि कोल्हापूर हे जसं गोड गुळासाठी प्रसिद्ध आहे ना, तसंच कोल्हापुरी चपलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. शिवसेनेचं महाधिवेशन कोल्हापुरात झालंय. डाऊटांनी जर स्वतःच्या जिभेला लगाम लावला नाही तर मस्त नवी कोरी आणि करकर वाजणारी कोल्हापुरी चप्पल त्यांना लवकरच भेट देण्यासाठी पाठवावी लागेल.